नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण गेल्या वेळेस पाहिले होते रेल्वे स्टेशनची माहिती बीडच्या. तर आज आपण बघणार आहोत आपल्या बीड जिल्ह्यातील जे की आपलं कंकालेश्वर मंदिर आहे, तर त्याच्याविषयी आपण पूर्ण माहिती बघणार आहोत सविस्तर. तर आपण बघूया आपल्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण बघणार आहोत कंकालेश्वर मंदिरचा इतिहास पूर्ण. तर मंडळी, कंकालेश्वर इतिहासा मंदिराचा तो इतिहास आहे ना कंकालेश्वर मंदिराचा, हा खूप जुना आहे माहिती आहे का, आणि समृद्ध आहे पण. हे मंदिर महाराष्ट्रामधील बीड शहरामध्ये आहे आपल्या, आणि ते 84 मीटर चौकोनी आहे. एक 84 मीटर चौकोनी तलाव आहे आणि त्याच्यामध्ये मधोमध ते कंकालेश्वर मंदिर बांधलं गेलेलं आहे. बिंदुसरा नदीच्या तीरावर बांधले गेलेले उभे. तर मंडळी, याचं बांधकाम हे कसं आहे माहिती आहे का? हे मंदिर 10व्या शतकात, 10व्या ते 12व्या शतकादरम्यान चालुक्य राजा विक्रमादित्य सहावा याने बांधले असावे असं इतिहासकार म्हणतात. वास्तुशैली काय सांगते? मंदिराची वास्तुशैली हेमाडपंथी आहे, जी की 10व्या ते 12व्या शतकादरम्यान बांधली गेली असावी. आता कंकालेश्वरचं महत्व काय आहे मंडळी माहिती आहे का? कंकालेश्वर मंदिर हे पश्चिमेकडे त्याचं तोंड आहे, म्हणून त्याला पश्चिमाभिमुख असून मंडप त्याच्या पाठीमागे अर्धमंडप आणि मंडपाला जोडून तीन बाजूंना अंतराळयुक्त गर्भगृह आहे. असा मंदिराचा तलविन्यास आहे, त्याचा तळ आहे सगळा. उत्सव आता या इथं उत्सव कोणता होतो माहिती आहे का? कुठं कधी होतो? मंदिरामध्ये महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते इथं श्रावण महिन्यामध्ये. आता तिथं विशेष काय आहे माहिती आहे का? आपलं बांधकाम काय आहे, त्याचं वास्तुशैली कशी काय वगैरे बघून घेऊ आपण. <clears throat> मंदिराच्या चारही बाजूंनी पाण्याने वेढलेले आहे. चारही बाजूंनी पाणी त्याच्या मंदिराच्या, ज्यामुळे अद्वितीय वास्तुशैलीचे उदाहरण आहे ते. मंदिराच्या मंडपाखाली 16 स्तंभ आहेत, जे की घुमटाकार छत पेलतात. म्हणजे त्यांचं जे घुमटाकार छत आहे वरचं, ते त्याच्यावर त्याचं जे लोड आहे तो सगळा तो कॅरी करतो. आता गर्भगृह काय आहे म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे, मंदिरामध्ये 3 गर्भगृह आहे, ज्याच्यामध्ये एकामध्ये शक्तीचा वास आहे, एकामध्ये ब्रह्मदेवाचा आणि एकामध्ये शिव संप्रदायातील देवदेवता आहेत. आता शिल्पकला कशी केली माहिती आहे का? मंदिरावर नक्षीकाम केलेलं आहे, बारीक काम केलेलं आहे, कोरीव काम आणि ग्रीक शिल्पकलेची छाप आहे त्याच्यावर. दशावतारी मंदिर आहे. आता हे मंदिर नेमकं आहे कसं, तर हे दशावतारी मंदिर आहे.
तुम्हाला माहिती आहे का की आपले जे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आहेत अजितदादा, यांनी या मंदिराच्या दुरुस्तीसाठी 9 कोटी 14 लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे.
विष्णू
महाशिवरात्रीला या मंदिरामध्ये महाशिवरात्रीला मोठी जत्रा भरते, यात्रा भरते. आणि हे जे मंदिर आहे ना, ऐतिहासिक स्थळ आहे, याला भेट देण्यासाठी किंवा याचं इतिहास जाणून घेण्यासाठी लोक बाहेरच्या देशातून येतात, बाहेरून म्हणजे खूप लांबून लांबून लोक येतात. तर मंडळी, आपल्या अशाच बीडमधील नवीन नवीन ठिकाणांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.